रामदासभाई कदमांचा छमछम बार तीस वर्षांपासून चालू आहे म्हणजे ते गृहमंत्री होते तेव्हाही होता आणि आता त्यांचा मुलगा गृहमंत्री आहे तेव्हाही छमछम बार चालू आहे अशी जोरदार टीका आमदार भास्कर जाधव यांनी केली केवळ तंबी दिली अशा बातम्या पसरवून या सर्व मंत्र्यांच्या गुन्ह्यांवर पडदा टाकण्याचं काम झालंय अशी टीका त्यांनी केली शिंदेचे मंत्री आहेत दादा भुसे त्यांच्या नातेवाईक त्यांच्यावर आज ईडीची धाड जी आहे ती पडलेली आहे चांगली गोष्ट आहे चांगली गोष्ट आहे आतापर्यंत जे जे म्हणून विरोधक होते मग ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे लोक असतील काँग्रेसचे लोक असतील आदरणीय पवारसाहेबांचे लोक असतील मग त्याच्यामध्ये भुजबळ असतील हसन मुश्रीफ असतील भावना गवळी असतील अर्जुन खोतकर असतील संजय राठोड असतील ह्या सगळ्यांच्यावर रेड पडत होते मला वाटतं त्यांचा नंबर आता संपला आता मित्र पक्षाचा नंबर सुरू झालाय आणि म्हणून मित्रपक्ष म्हणून दादा भूषण नातेवाईकावर किंवा अधिकाऱ्यावर रेड पडली असेल मला माहित नाही तर मी त्याचं स्वागत करतो की कि किमान जी काही परंपरा भाजपाची पर आहे पर। की ज्याच्यावरून मैत्री करायची त्यालाच संपवायला त्या परंपरेला अनुसरून हे सगळं होतंय त्याचं मी स्वागत करतो विशेष मोक न्यायालयानं एक निरीक्षण असं नोंदवलं की संतोष देशमुख त्यांची हत्या झाली त्या हत्येमध्ये वाल्मिक कराडच या गुन्हेगारी टोळीचा सदस्य अशा पद्धतीचं एक निरीक्षण जे आहे ते न्यायालयानं नोंदवलेलं आहे असं आहे की परवांच्या दिवशी संजय गायकवाड त्यांनी एका हॉटेलच्या रुमबॉयला म्हणजे जो काय त्याला म्हणतात वेटरला दॉक्शिंग सारखं मारलं हे आपण बघितलं बघितलं गोपीचंद पडलकरांच्या लोकांनी जितेंद्र आव्हाडच्या लोकांना मारलं ते बघितलं माणिकराव कोकाट यांनी काय या भाष्य केलं हे आपण सर्वांनी बघितलं रामदास भाई कदम हे राज्यमंत्री होते त्यांचा मुलगा आता ग्रहराज्यमंत्री गृहराज्यमंत्री राज्यमंत्री आहे काय रामदासभाई म्हणतात कि माझ्या पत्नीच्या नावावर तीस वर्षापासून डान्सबार आहे याचा अर्थ ग्रह राज्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांचा छमछम डान्सबार चालू होता तो त्यांच्या आता मुलग्यांच्या कारकीर्द मुलगा कारकीर्दी सुद्धा तो छमछम दातभार सुरू आहे हे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे काय काय बोलले हे तुम्ही सर्वांनी बघितलं तुम्ही बघितलं हे सगळे बोलत असताना काल सर्वांना केवळ आणि केवळ तंबी दिली अशा बातम्या पसरवून या सगळ्यांच्या गुन्ह्यावर पडदा टाकण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे त्यामुळं संतोष देशमुखला न्याय मिळेल का या सरकारकडून याबद्दल माझ्या मनामध्ये शंका आहे कारण ते कोणते काय ते वाल्मिक कराड हे राष्ट्रवादीच्या एका नेत्याचेच मित्र आहे त्यामुळे मैत्रीला कसं जागायचं हे सरकार कदाचित ठरवेल